नमस्कार, श्री Aari work online व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला drawing काढता येत नसेल तर आपण ही एक ट्रिक वापरू शकतो. त्याच्यासाठी मी ए फोर साईजचा हा पेपर घेतला आहे, ज्याच्यावर मला प्रि जी डिझाईन काढायची आहे ती घेतली आणि हा कार्बन पेपर घेतला आणि हा मी बॅक साईडला ब्लाऊजचा पूर्ण नेक टाकून घेतला आहे. बरोबर मधला भाग काढून घ्यायचा आणि ही अशी छोटी छोटी लाईन मारून घ्यायची, कारण आपल्याला समजला पाहिजे. त्याच्यावर हा कार्बन पेपर ठेवायचा. कार्बन पेपर पण दोन प्रकारचे येतात, पिवळा आणि येल पिवळा आणि व पांढरा. पिवळा कार्बन पेपर आहे ना, जर लाईट कलर असेल ना ब्लाऊजचा तेव्हा यूज करायचा, आणि पांढरा पेपर ना जेव्हा डार्क कलर असेल ना ब्लाऊजचा तेव्हा प्रिंटसाठी उपयोग करायचा. आता हा मी बरोबर मधोमध ठेवून टाचण्या लावून घेतल्या आहेत. हे बघा, चारी बाजूने मी टाचण्या लावत आहे. आपल्याला जे मेन ड्रॉ करायचं असते ना ती म्हणजे बॉर्डर, त्याची ती मेन मार्क असते ना तो आपल्याला करायचा असतो ड्रॉ. हे बघा, मी चार ही जी बॉर्डर आहे ना ती आपल्याला ड्रॉ करायची असते, म्हणजे मेन मेन पॉईंट असतात ना ते ड्रॉ करायचे असतात. ही जी बॉर्डर असते ना ही आपल्याला ड्रॉ करायची असते पूर्ण. आता ही मी पूर्ण बॉर्डर आहे ते ड्रॉ करेन. मी पेन्सिल नाही तर पेनाने पण आपण करू शकतो. हे बघा, जी मेन मेन लाईन असते ना ती ड्रॉ करायची. हे पूर्ण मी आता ड्रॉ करून घेईन. हे बघा, मी ड्रॉ करून ठेवले, काढून झाले माझं. जी मेन बॉर्डर असते ना या ह्याच फक्त आपल्याला काढायच्या असतात. या बॉर्डर मी आता काढून घेतल्या आहेत, ते काढायचं. हे बघा, हे असं येते. आता हे पेन्सिलला नोक करून घ्यायची चांगलीपैकी, आणि जे आपण जिथे ड्रॉ केलंय ना तिथे पेन्सिलने काढून घ्यायचं. हे बघा, ही पेन्सिलने अशी जिथे जिथे लाईनी आहेत तिथे मारून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे आपण ड्रॉइंग बनवू शकतो. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.